तो आणि कार्बन स्टील म्हणजे याला नेहमी नेहमी धार द्यायची गरज नाही. याला धार एकदा दिली, आता जी कंपनीची धार आहे ही धार तुम्हाला किमान 5 वर्ष तरी याला धार द्यायची गरज नाही. अशा पद्धतीचं हे कार्बन स्टील ब्लेड वापरलेलं आहे. आमच्या गावातल्या एका व्यक्तीचा त्याच्यामध्ये हात सुद्धा गेला होता. ते बघून म्हणजे असं एक काळजाला असं चिर्र करणारा कन्व्हेअर बेल्ट मध्ये इथं चारा ठेवला की चारा ऑटोमॅटिक मध्ये होणार आहे. त्याच्यानंतर हे जे रोलर सिस्टम आपण याला वापरलेलं आहे, रोलर हे आपलं सस्पेन्शन रोलर आहे. म्हणजे याला जेवढा चारा मोठा आला तर ते असं वर होईल, परत चारा बारीक आला तर ते बारीक सुद्धा याच्यामध्ये ओढल्या जातो. तर हा गेअर आपण आपटून दाखवणार आहे तुम्हाला किती क्वालिटीचा आपलं हेवी क्वालिटीचा गेअर आहे.
उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, सबंध महाराष्ट्रभरामध्ये शेती असेल किंवा शेतीला पूरक असणारे व्यवसाय असतील, आपण या व्यवसायाला भेटी देत आलेले आहोत. परंतु साधारणपणे प्रत्येक शेतकऱ्याकडे गाय, म्हशी किंवा पशुपालन व्यवसाय केला जातो. काही शेतकरी तर आता असे आपल्याला पाहायला मिळतात की मुख्य व्यवसाय म्हणून पशुपालनाकडे आलेला आहे. साधारणपणे मग मागील 4 ते 5 वर्षापासून आलेला आपल्याला एक अनुभव असा आहे की शेतकरी जेव्हा चारा कट करतो तो बऱ्याचशा शेतकऱ्याचे त्या ब्लेडमध्ये हात गेलेत किंवा काही असे अपघात झालेत आणि त्या अनुषंगाने आपण आता आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावरील आधार ॲग्रो इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा पंढरीनाथ पाटील यांच्या शेती अवजारे संबंधित कंपनीला भेट देण्यासाठी. आणि त्यांनी मागील 4 ते 5 वर्षापासून तब्बल 4 वर्षाचा रिसर्च या शेती अवजारामध्ये केला आणि त्यानंतर ही चाप कटर मशीन त्यांनी या ठिकाणी बनवलेली आहे. विशेष म्हणजे त्यांची ही जी मशीन आहे पूर्णपणे अत्याधुनिक यंत्राद्वारे बनवलेली आहे आणि त्यांनी स्वतःचं मॅन्युफॅक्चर युनिट आहे. यामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे की अगदी विना जोखीम कशा पद्धतीत तुम्ही चारा या ठिकाणी कापू शकतात ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आणि त्यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहोत की त्यांचं वेगळेपण काय आहे या मशीन संदर्भात, तर आपण सविस्तर चर्चा आपण त्यांच्यासोबत करूया.
नमस्कार, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये.
साधारणपणे मागील काही वर्षापासून म्हणा शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन व्यवसाय केला जातो.
पण हा
परंतु एक बाब आमच्या प्रकर्षाने लक्षात आली की चारा ही जी कडबा, याला काय म्हणतो आपण चाप कटिंग मशीन केल्यानंतर बऱ्याचशे शेतकऱ्यांचे हात याच्यामध्ये गेलेले आपण पाहिलेले.
हा बरोबर आहे, बरोबर.
त्या अनुषंगाने तुम्ही मला जसं सांगितले की याच्यामध्ये तुम्ही बरेचसे बदल केलेले आहेत, काय बदल केले सर, थोडं त्याबद्दल सांगा.
तर सगळ्यात पहिलं सांगायचं म्हणजे पहिले जे मोठे मोठे मशीन होता, मोठे दिसायला मोठं राहायचं पण ते चालवायला एकदम दमाने चालायचं. त्याच्यानंतर त्याला नेहमी नेहमी धार द्यावं लागायची आणि मोठं दिसायला राहायचं. पत्रा त्याला जी जाडी होती पत्र्याची ती फक्त 1 mm 1 mm जाडीचा पत्रा त्याला वापरला जायचा. त्याच्यामुळे ते पत्रा सडायचा, ते चालवताना ते डॅमेज व्हायचं मशीन, ते गडगडगड हलणं वगैरे अशा काही गोष्टी होतात. त्याच्यानंतर त्याला चारा ढकलवायला लागायचा.
अच्छा.
हा, ढकलत असताना बऱ्याच शेतकरी मित्रांचे त्याच्यामध्ये हात गेले कोणाला, म्हणजे भरपूर अशा दुर्घटना आपण ऐकण्यात आहे, बघण्यात आहे. आता तसंच आमच्या गावातली सुद्धा एक घटना आहे. आमच्या गावातल्या एका व्यक्तीचा त्याच्यामध्ये हात सुद्धा गेला होता. ते बघून म्हणजे असं एक काळजाला असं चिर्र करणार असं ते दुर्दैव असे म्हणजे म्हणावं लागेल आपल्याला. असं ते मशीनचं आम्ही जे पहिल्यापासून जे बघत आलोय त्याच्यामध्ये आपल्याला एक काय करता येईल, याच्यामध्ये नवीन आपल्याला बदल काय करता येईल, या पद्धतीने आपण याच्यामध्ये डेव्हलपमेंट अशी भरपूर केलेली आहे. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं जे चाराचा हात जाण्याचे चान्सेस होते म्हणजे ते कशामुळे जायचे त्याच्यावरती आपण अभ्यास केला.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण याला मशीनला कन्व्हेअर बेल्ट दिलाय. कन्व्हेअर बेल्टचा फायदा असा होतो, आपण नुसता चारा टेकला का तो ऑटोमॅटिक मध्ये खेचला जातो, आपल्याला शेतकऱ्याला ताकद लावायची गरज पडत नाही.
अच्छा. पुशअप करण्याची गरज नाही.
अगदी अगदी एकदम सहज असं चारा ठेवला तो मध्ये ओढणार. आणि पुन्हा ती जी नेहमी नेहमी धार देत असताना ती धार द्यावं लागायची, खोल फिटिंग करावं लागायची, 15 दिवसाला 20 दिवसाला त्या जुन्या मशीनला धार द्यावं लागायची.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आपण ही कार्बन स्टीलची ब्लेड आणलेली. कार्बन स्टीलची ब्लेड वापरल्यामुळं त्याला धार द्यायची गरज नाही.
गरजच नाही.
अगदी.
थोडक्यात फरक सांगा सर, जसं तुम्ही आता मला सांगितलं की कार्बन स्टीलची ब्लेड म्हणजे काय आहे नेमकं कार्बन स्टीलची ब्लेड?
हा हा हा. कार्बन म्हणजे आपण जे पहिलं जुन्या पद्धती ज्याला पोलाद बोलतो आपण, जे पोलादी विळे होते त्याला आपण जेवढं चालवणार तेवढं त्याला ऑटोमॅटिक धार येते.
हम्म हम्म
म्हणजे ते लोखंडच ते वेगळ्या पद्धतीचं असतंय.
वेगळ्या पद्धतीचं आहे.
हा, त्याला जेवढं चाललं ते तेवढं त्याला ऑटोमॅटिक धार येते, त्याला घासण्याची धार देण्याची गरज नाही.
गरजच नाही.
अगदी.
साधारणपणे आता ते शेवटी इन्स्ट्रुमेंट आहे, तर याच्यामध्ये बिघाड वगैरे काय कशा पद्धतीत होऊ शकतो का काही?
नाही, याच्यामध्ये बिघाड होण्यासारखं बाकी दुसरं काहीच नाही. फक्त शेतकऱ्याकडे जर जी लाईट असते, लाईट कमी जादा होत असते, त्याच्यामध्ये जर बाय चान्स जळाली तर मोटर जळू शकते, बाकी दुसरा कुठलाही त्याला प्रॉब्लेम येत नाही. मित्रांनो, आपण जसे की आतापर्यंत आपण सगळं जे बघितलंय, तुम्हाला मशीन बद्दल सगळी माहिती दिली. आता मशीन मधून चारा डायरेक्टली प्रॅक्टिकली तुम्हाला कोणता कोणता चारा कशा पद्धतीने कटिंग होतंय ते पूर्ण तुम्हाला प्रॅक्टिकली इथून दाखवतोय. आपल्याकडे सध्या नारळाची फांदी आहे, त्याच्यानंतर झाडाच्या सुद्धा फांद्या आपण ठेवलेल्या आहे. म्हणजे ज्या शेतकरी बंधूंचे पेरूची बगीचा वगैरे असते त्यांच्या ज्या फांद्या कट करून आपल्याला त्याचा चुरा करायचा असतो किंवा आपल्याला कंपोस्ट खत करायचं असतं त्यांच्यासाठी सुद्धा आपण तो लाईव्ह डेमो दाखवतोय की बा याच्यामध्ये पेरूची फांदी सुद्धा एकदम सहज पद्धतीने निघू शकते. त्याच्यानंतर त्यांचा ओला चारा तर सगळा निघतो पण कोरडा चारा निघत नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण लाईव्ह डेमो हा कोरडा जो कडवळ आहे, कडवळीचा चारा सुद्धा आपण याच्यामध्ये काढून दाखवणार आहे. पुन्हा काही मशीन मध्ये हे निघतंय पण ऊस निघत नाही, तर ते सुद्धा आपण प्रॅक्टिकली इथं ऊस आपल्याकडे आहे, ऊस अवेलेबल आपण केलेला आहे. ऊसाची कुट्टी सुद्धा कोणत्या कशा पद्धतीने होते आपण ते सुद्धा याच्यामध्ये दाखवणार आहे. तसंच गिन्नी गवत, ऊस सगळे आपल्याकडे जवळपास भरपूर चारा जो शेतकऱ्यांना लागतोय तेवढा पूर्ण आपण याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. त्याच्या लाईव्ह डेमो आपण आता बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सर, साधारणपणे आता या चाप कटरच्या टेक्निकल गोष्टीबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
मित्रांनो, हे मशीन असं आहे की याला आपण छोटे व्हील दिलेले आहे. खाली व्हील दिल्यामुळे तुम्हाला मशीन सहज आपल्याला आत बाहेर करायला आपल्याला सहज ढकलता येतं असं मशीन आहे. एकटा माणूस याला कुठेही नेऊ शकतो अशा पद्धतीचे मशीन. आता हे जे आहे याला सगळ्यात महत्वाचे म्हणजे आपण हाय कार्बन स्टील ब्लेड वापरलेले. कार्बन स्टील ब्लेडमुळे तुम्हाला त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला कोणताही चारा याच्यामधून काढता येतो. आणि कार्बन स्टील म्हणजे याला नेहमी नेहमी धार द्यायची गरज नाही. याला धार एकदा दिली, आता जी कंपनीची धार आहे ही धार तुम्हाला किमान 5 वर्ष तरी याला धार द्यायची गरज नाही अशा पद्धतीचं हे कार्बन स्टील ब्लेड वापरलेलं आहे. हा जो पत्र्याची जी जाडी आहे, हे जे स्ट्रक्चर आहे, हे आपण 4 mm जाडीचा पत्रा याला वापरलेला आहे. 4 mm मुळे तुम्हाला म्हणजे मशीन डॅमेज होणार नाही किंवा गंजणार नाही, सडणार नाही. तुमच्या मशीनची लाईफ खूप जास्त दिवस चालणार असं हे मशीन आहे. आणि मित्रांनो, आपण याला हा कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्ट मुळे तुमचा म्हणजे अपघात होऊ नये, म्हणजे हात वगैरे जाऊ नये अशा पद्धतीने आपण याला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्ट मध्ये इथं चारा ठेवला की चारा ऑटोमॅटिक मध्ये ओढणार आहे. त्याच्यानंतर हे जे रोलर सिस्टम आपण याला वापरलेलं आहे, रोलर हे आपलं सस्पेन्शन रोलर आहे. म्हणजे याला जेवढा चारा मोठा आला तर ते असं वर होईल, परत चारा बारीक आला तर ते बारीक सुद्धा याच्यामध्ये ओढल्या जातो. म्हणजे बारीक मोठा कोणताही चारा याच्यामधून अगदी सहज पद्धतीने आपण काढू शकतो. त्याच्यानंतर या मशीनला आपण जे गिअर वापरलेले आहे, गिअर सुद्धा हाय क्वालिटीचे आपण वापरलेले आहे. म्हणजे तुमचा गिअर तुटणार नाही, घासणार नाही, झिजणार नाही अशा पद्धतीचं आपण याला मटेरियल पूर्ण वापरलेलं आहे. आणि याचा जो नट आहे त्या नटाला प्रत्येक नटाला आपण लॉक वायसर सुद्धा वापरलेला आहे. लॉक वायसरमुळे तुमचा नट ढिला होणार नाही, नट खराब होणार नाही अशा पद्धतीचे हेवी क्वालिटीचं आपण याला मटेरियल वापरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे या मशीनचा टेस्टिंग रिपोर्ट सुद्धा कंप्लीट आहे. याला गव्हर्नमेंट शासन सबसिडी सुद्धा याला देत आहे. सबसिडीसाठी याला कुठल्या पद्धतीची अडचण येत नाही अशा पद्धतीचं हे मशीन आहे. आणि मित्रांनो, आपण याला जे सिस्टम वापरलेलं आहे, गिअर सिस्टम आहे. गिअरमुळे तुम्हाला चाऱ्याचा तुकडा 1 इंच अर्धा इंच अशा पद्धतीने याला करता येतं. आणि याला जे गिअर वापरलेले आहे आपण, जे पहिले जे गिअर होते बीडचे गिअर वापरले जायचे, बीड लोखंड जे असतंय ते लोखंड वापरले जायचं, त्याच्यामुळे गिअर तुटायचे चान्सेस होते. आपण याच्यामध्ये कमी केलेले. आता ही जी गिअरची क्वालिटी जर म्हणाल तर एकदम हेवी क्वालिटीचा असा गिअर आहे. हे तुम्ही गिअर बघू शकता, या गिअरची क्वालिटी जी आहे, आपण जे गिअर वापरलेले याला, तर हा गिअर आपण आपटून दाखवणार आहे तुम्हाला किती क्वालिटीचा आपलं हेवी क्वालिटीचा गिअर आहे. म्हणजे असं अशा क्वालिटीचे मशीनला आपण मटेरियल वापरलेले आहे. आपण किती किती जोरात त्याला आपटा फेका, काही करा, काही टेन्शन नाही. आणि मित्रांनो, या मशीनवरती आपल्याला समजा तुमच्याकडे 3 फेज लाईट असेल, 3 फेज वरती चालतंय, 3 फेजची मोटर सुद्धा आपण दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिंगल फेज असेल तर सिंगल फेजची सुद्धा मोटर आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे लाईट कुठलीही नाही आहे त्यांना पेट्रोल इंजिन सुद्धा आपण त्याच्या मशीन सोबत तुम्हाला मशीन सोबत मिळणार आहे. अशा पद्धतीचं आपल्याकडे सगळे सिस्टम आपल्याकडे रेडी आहे.
आतापर्यंत आपण या चाप कटर मशीन बद्दल जी माहिती जाणून घेतली त्याच्याबद्दल टेक्निकल बाबी संदर्भात माहिती जाणून घेतली, जसं की गिअर बॉक्स अतिशय हाय क्वालिटीचा आहे, मजबूत आहे सरांनी सांगितलं. त्याच्यानंतर सिंगल फेज आहे. तर साधारणपणे आता या मशीनमध्ये किती प्रकार आहेत आपण सरांकडून जाणून घेऊयात. सर, मला एक सांगा की या मशीनमध्ये आता किती प्रकार आहे?
याच्यामध्ये आपल्याकडे सध्या 3 मॉडेल आपण याच्यामध्ये काढलेले आहे. त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे समजा नुसते बकरी वगैरे काय असेल त्यांच्यासाठी आपण वेगळं मशीन काढलंय.
बर.
ज्यांच्याकडे गायी असतील त्यांच्यासाठी वेगळे, म्हशी आहेत त्यांच्यासाठी वेगळे आहे. सगळे मशीन आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या रेंज मधले मशीन आहेत.
बरोबर.
तर ज्या शेतकऱ्यांचा जसं बजेट असेल त्या पद्धतीने आपण मशीन परचेस करू शकतो.
बर.
तर चला आपण एकदा मशीनची किंमत वगैरे सगळे मी तुम्हाला दाखवतो. तर नक्कीच आपलं हे जे सगळ्यात सुरुवातीचं जे छोटं मॉडेल आहेत, हे मशीन लिटल मास्टर या नावाने हे मॉडेल येते. या मशीनला आपण जे कन्व्हेअर बेल्ट, त्याच्यानंतर हाय कार्बन स्टीलचे ब्लेड या मशीनला सुद्धा दिलेले आहेत. आणि हे मशीन तुम्हाला हाय स्पीड मोटर सहित फक्त आणि फक्त 21,000 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तसंच याच्यातलं जे पुढचं मॉडेल आहे हे चॅम्पियन मॉडेल आहे. या चॅम्पियन मॉडेलचा फायदा म्हणजे याला आपण गिअर सिस्टम दिलेला आहे. गिअरमुळे तुम्हाला चाऱ्याचा तुकडा लहान मोठा असा करता येतो. म्हणजे या लिटल मास्टर पेक्षा चॅम्पियन मॉडेलमध्ये हा गिअर सिस्टम एक्स्ट्रा दिलेला आहे. आणि या मशीनची किंमत फक्त आणि फक्त 22,500 रुपये या मशीनची किंमत आहे. तसंच आता याच्यातलं आपलं जे 3 नंबरचं मॉडेल आहे चॅम्पियन प्रो, हे मशीन, या मशीनला आपण इंजिन स्टँड ऑप्शन मध्ये दिलेले आहे. म्हणजे या स्टँड मध्ये तुम्हाला फरक दिसत असेल 2 इंचा, तर याला इंजिन स्टँड आपण दिलेले आहे. याच्यामध्ये इंजिनही बसतं आणि मोटरही बसते, असे 2 in 1 हे मशीन आहे. त्याच्यानंतर याला आपण गिअर सिस्टम या मशीनला सुद्धा दिलेला आहे, जो की तुम्हाला चाऱ्या तुकडा 1 इंच अर्धा इंच असा करता येईल. पुन्हा याला जो कन्व्हेअर बेल्ट जो दिलेला आहे, कन्व्हेअर बेल्ट या मशीनला मोठा आहे. त्याच्यानंतर याचं स्ट्रक्चर सुद्धा हेवी आहे, मजबूत मशीन असा आहे. याला 4 mm जाडीचा पत्रा सुद्धा वापरलेला आहे. हेवी क्वालिटीचं हे चॅम्पियन प्रो मॉडेल हे फक्त आणि फक्त 25,500 रुपयामध्ये मशीन मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुमच्याकडे जर समजा आपण हे मोटर मशीनचे जे किमती ज्या सांगितल्या हे फक्त मोटरच्या किंमत आपण सांगितलेल्या आहे. तुम्हाला जर लाईटचा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमचे फायनान्शियल काही अडचण असेल तर आपण इंजिन देतोय. पेट्रोल इंजिन मोटरपेक्षा 2,000 रुपये रेट कमी असतात. पेट्रोल इंजिन जर पाहिजे असेल तर 23,500 रुपयामध्ये पेट्रोल इंजिन सहित मशीन मिळणार आहे मित्रांनो.
सर, साधारणपणे आतापर्यंत आपण महाराष्ट्रात कुठे कुठे मशीन विकले जाते?
हा प्रश्न खूप म्हणजे असा अगदी जवळचा वाटलाय की मशीन असा क्वचितच एखादा जिल्हा असेल का आमचं मशीन पर्यंत गेलं नाही. म्हणजे जवळपास जिल्ह्यातल्या 90% गावामध्ये आपलं हे मशीन पोहोचलेलं आहे. प्रत्येक जवळपास भरपूर शेतकऱ्यांकडे आपण हे मशीन दिलेले आहे आणि शेतकऱ्यांचे सुद्धा अनुभव चांगले आहेत. ज्या गावात हे मशीनचे रिझल्ट असे, ज्या गावात एक मशीन गेलं त्या गावात किमान 25 तरी मशीन झालेले असे भरपूर गाव आहेत. अशा पद्धतीचे मशीन काम करते.
बर, ज्या शेतकऱ्यांना आता सर मशीन ऑर्डर करायची असेल त्यांनी कुठल्या माध्यमाचा वापर केला पाहिजे?
हा, तुम्हाला जर ही मशीन आवडलीच असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा. आणि आपलं छत्रपती संभाजीनगर पासून फक्त 20 किलोमीटर अंतरावरती रजापूर या गावी हे आपलं शॉप आहे. तुम्ही इथे येऊन सुद्धा मशीन परचेस करू शकता किंवा तुम्ही जर लांब असाल तर तुम्ही मशीन ऑनलाईन बुक सुद्धा करू शकता. आमच्या कंपनीची डिटेल तुम्हाला या नंबरवरती दिली जाईल. तुम्ही त्याच्यावरती फोन करून तुम्ही पेमेंट करू शकता. फक्त 1000 रुपये आमची बुकिंग अमाऊंट असते. बाकी राहिलेलं पेमेंट तुम्हाला तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्ट पर्यंत आल्यानंतर बाकीचे राहिलेलं पेमेंट करायचं आहे.
तर प्रेक्षकांना, आतापर्यंत आपण या मशीनमध्ये तीन प्रकार पाहिले, लिटल मास्टर, चॅम्पियन आणि चॅम्पियन प्रो. अशा तीन प्रकारच्या मशीन आपण या ठिकाणी आतापर्यंत पाहिलेल्या आहे. तर मला तर सर्वात महत्त्वाची मशीन वाटली की चॅम्पियन मशीन. अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला घरपोच अशी ही मशीन मिळणार आहे. साधारणपणे आपण अनेक कंपन्यांना भेट दिल्यानंतर विना जोखीम जर मशीन कुठली असेल तर मला आतापर्यंत हीच मशीन वाटली. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारची मशीन खरेदी करायची असेल तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करा आणि आजच आपली मशीन बुक करा. थांबूयात मित्रांनो इथेच, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.